कोकणातील मंत्र्यांना बदनाम करून कोकणच्या विकासाला अडथळा निर्माण करण्याचा अनिल परबांचा कट. कोकणचा विकास कित्येक वर्षांपासून रखडला होता. कोकणातील मंत्री नसल्यामुळे विकासाला चालना मिळत नव्हती. परंतु आता कोकणात मंत्रिपद मिळाले व कोकणचा विकास झपाट्याने होत असल्याचे दिसत आहे. कोकणला पुढे न्याय मिळत असताना, विकास कामे होत असताना अनिल परब यांना कोकणच्या विकासामुळे पोटदुखी झाल्याचे दिसत आहे. त्यांच्या वैयक्तिक दुश्मनीकरता ते विकासाला अडथळा निर्माण व्हावा म्हणून कोकणातील मंत्र्यांवर आरोप करून बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. राजीनाम्याची मागणी करत आहेत. राजीनाम्याची मागणी करत असताना नामदार योगेश कदम यांनी दापोली येथे नाट्यगृहाच्या प्रसंगी अनिल परबांना ठणकावून सांगितले.
या असे आरोप करण्यावर तर आम्ही कधी भीक घातली आणि घालणार देखील नाही. अशा आरोपाला आम्ही कधी भीक घालत नाही. मला विश्वास आहे माझ्या कामावरती, मला विश्वास आहे आणि माझा मला विश्वास आहे माझ्या.
पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले, आमदार योगेश कदम हे कोकणातील भावनिक व कामसू व्यक्तिमत्व आहे. ते निर्भीडपणे काम करत आहेत. त्यामुळे सर्व जनता, शिवसैनिक व सर्व मंत्री तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की व्यक्ती मोठा झाला की बदनामीचे षडयंत्र रचले जातात. यातून मीही गेलो आहे आणि सर्वांना जावे लागते. याला धैर्याने व कामाने प्रत्युत्तर देणे गरजेचे आहे. यांच्याकडे लक्ष देऊन आपला वेळ वाया घालवू नये. तू काम करत राहा, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे मंत्र्यांची अशी बदनामी करून कोकणवर कोणत्याही प्रगतीमध्ये अडथळा येईल तसेच प्रगती होणे थांबेल असे जर वाटत असेल तर हे कदापि शक्य नाही. कोकणातील मंत्री हे तितक्याच संघर्षाने व जोमाने काम करणारे आहेत. त्यामुळे सर्व कोकणातील जनता मंत्र्यांच्या बाजूने एकजुटीने असल्याचे दिसत आहे.